मित्रांनो, साई मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता वसू आत्या जी असते, वसू आत्या ह्या काव्यावर खूप जबरदस्ती करत असते आणि तिला बोलते की तुझ्या मनामध्ये काय आहे ते सांगून टाक. त्यावेळेस इकडे ही जी काही आपली काव्या असते ती बोलते की हो, मला माहीत आहे, मला नाही अडकायचं ह्या बंधनामध्ये. असं जेव्हा काव्या ही खूप मोठ्याने बोलते त्यावेळेस नंदिनी लगेच बोलते की काव्या, तुला काय बोलते समजतेस का? तर काव्या बोलते की ताई, मी तुझी शपथ घेऊन सांगते, मी मंगळसूत्र कुठेही चोरलेलं नाही आहे आणि लपून ठेवलेलं पण नाही आहे, नाही सापडत मला ताई. असं पण काव्या जेव्हा नंदिनीची शपथ घेऊन सर्वांसमोर सांगते त्यावेळेस आत्या बोलते की ही खोटं बोलते. तर नंदिनी बोलते की नाही, काव्य ही खोटं बोलत नाही आहे, त्यामुळे एकदा गुरुजी मला एकदा तुम्ही रूममध्ये जाऊन चांगलं मंगळसूत्र शोधू द्या, एवढीच मी तुमच्यासमोर हात जोडून रिक्वेस्ट करते. असं म्हणत नंदिनी आता गुरुजींसमोर हात जोडते आणि असं विचारते. त्यानंतर आत्या ज्या असतात, आत्या ह्या वळून बघत असतात. इकडे सर्वजण ह्या गुरुजींकडे बघत राहतात. त्यानंतर आता नंदिनी बोलते की चल काव्य, आपण रूममध्ये जाऊ आणि शोधूयात. त्यानंतर आता ही काव्य काय तिथे जायला तयार नसते. नंदिनी एकटीच रूममध्ये जाते आणि ते मंगळसूत्र शोधण्याचा प्रयत्न करत असते. इकडे रम्या जी असते, रम्या ही एका झाडाच्या कुंडीच्या तिथे बसून त्या झाडाच्या कुंडीच्या तिथे खाली ते मंगळसूत्र तिने लपवून ठेवलेलं असतं आणि त्यावर ते हळूच झाड ठेवलेलं असतं आणि हे त्या घरातील छोट्या मुलीने बघितलेलं असतं. त्यामुळे आता हे सर्व ती घरातील जी काही छोटी मुलगी असते ती बघते आणि ही रम्या आता ते मंगळसूत्र तिथे ठेवून खूपच खुश होते आणि ती रम्या तिथून गायब होते. आता ही छोटी मुलगी आपल्या मनाशी बोलते की हे मंगळसूत्र नेमकं ह्या रम्याताईंनी इथे का लपून ठेवलं असेल बरं आणि कुणाचं असेल हे मंगळसूत्र, अशी ही मुलगी विचार करू लागते. त्यानंतर आता या मुलीला सर्व काही गोष्टी आठवतात आणि ती मुलगी आता पळतच ते मंगळसूत्र आणण्यासाठी जाते. इकडे मालिनीताई जे असतात त्या ह्या विक्रमदादांना बोलतात की तुम्ही एकदा गुरुजींशी बोला आणि नवीन मंगळसूत्र दुकानामधून घेऊन येऊन द्या, अशी परमिशन काढा तुम्ही गुरुजींची, असंही मालिनीताई आता विक्रमदादांना सांगते. तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की तुम्ही काही करायला जरी तयार असले परंतु जिच्यासाठी हे सर्व करणार आहे तिला विचारून करा ना. तिला जर हे सिद्ध करायचं आहे तर तिच्या मनात नसेल तर तुम्ही काय हे मंगळसूत्र तिला घालणार, असं पण ही वसुआत्या बोलत असते. नंतर आता जीवा पण या आत्याकडे बघत राहतो, रम्यासुद्धा समोर असते. त्यानंतर काव्याही थोडा विचार करत असते. तर आत्या बोलतात की तू जे मंगळसूत्र काढून ठेवलं आहेस ना ते पुन्हा तुझ्याच गळ्यामध्ये पडणार आहे हे कळतं का तुला, असं आत्या ह्या आपल्या काव्याला बोलतात.
तुला जर हे लग्न मान्य नसेल तर तू सांगून टाक, असं पण आत्या ह्या काव्याला बोलतात. आता काव्या ही विचार करू लागते. काव्या लगेच बोलते की माझ्या एकटीच्या बोलण्याने कुणाला काही फरक पडणार नाही आहे. त्यावेळेस रम्या लगेच बोलते की अगं काव्या, तू असं काय बोलतेस, तू पण ह्या घरची एक मेंबर आहेस. मला जसं वाटतं मी मोकळेपणाने बोलू शकते तसं तू पण मोकळेपणाने बोलू शकतात ना, यालाच घर म्हणतात, असं रम्या ही लगेच काव्याला बोलते. त्यानंतर सर्वजण रम्याकडे बघतात. आता रम्या पुन्हा लगेच बोलते की आपल्या घरामध्ये जी काही आज गृहशांतीची पूजा आहे तिचा जर आतूनच उपयोग होणार नसेल तर बाहेरून उपयोग कसा होणार हो, असं पण ही रम्या आता बोलत असते. आता तुला ह्या लग्नाबद्दल जे काही वाटतं ना ते अगदी तू मन मोकळेपणाने बोल, मग तुला खूप बरं वाटेल, शांत वाटेल, असं पण ही रम्या आता या काव्याला सांगत असते. शेवटी काही जरी झालं तरी आई जर म्हणते ना की बोलण्याने प्रॉब्लेम सुटतात, तसंच खरोखर तुझे जे काही प्रॉब्लेम आहे ते बोलण्याने सुटतील, असं पण रम्या ही काव्याला बोलते. इकडे आता काव्या लगेच बोलते की तुम्हाला तर माहीतच आहे सर्व काय घडलं आहे आणि काय नाही, तरी पण सर्वजण काहीच न घडल्यासारखं कसं वागतात, असं पण ही काव्या आता सर्वांना सांगत असते. त्यानंतर इकडे काव्य ही या गुरुजींना सांगते की माझं हे जे काही बदललेलं नशीब, बदललेलं नातं मला जर मान्यच नसेल तर काय करायचं, असं सुद्धा ही काव्या आता ह्या गुरुजींना बोलते. गावातील एक बाई जी असते ती बोलते की गृह शांती राहिली बाजूला आणि यांचेच घरातले तमाशे ऐकायला आलो आहेत का आम्ही इथे, असं पण इकडे ही जी आपली बाई असते ती सर्वांसमोर बोलत असते. त्यानंतर आता सर्वजण या गुरुजींकडे बघत राहतात, कारण गृहशांतीची जी पूजा आहे ती थांबलेली असते, मंगळसूत्र सापडत नसतं. त्यानंतर आता इकडे बाकीचे जे दोन बायका असतात त्या बोलतात की नंदिनी किती समजूतदार आहे आणि ही काव्या नुसती खूप तापड आहे. पार्थ तर खूप चांगली मुलगीच गमावून बसला, जीवाने मात्र नशीब काढलं बरं का, नंदिनीसारखी मुलगी त्याला मिळाली, असं पण ह्या बायका आता सर्वांसमोर बोलत असतात. तर आत्या खूप खुश होऊन बघत असते. इकडे काव्याला तर खूप राग येतो. काव्या लगेच बोलते की निघा, लवकर निघा, आता घरी जा आणि TV बघत बसा, आमच्या इथे येऊन प्रॉब्लेम्समध्ये तुम्हाला काय पंचायती करायची आहे, बाहेर जाऊन करा, अजिबात इथे पंचायती करायच्या नाही आहेत आमच्या घरातल्या, असं ही भडकलेली काव्या आता या गावातील बायकांना बोलत असते. रम्याला तर हसू येत असतं. तर त्या बायका बोलतात की बघा कशी बोलते ही मुलगी, आम्हालासुद्धा बोलते. माझी सून जर अशी असती ना तर मी कधीच गावी काढून दिली असती आणि मी निघून गेले असते. तर काव्या बोलते की जा ना मग आत्ता निघून, कशाला थांबले तो इथे, असं पण काव्या त्या बायकांना बोलते. आत्ता निघा तुम्ही, तुमची सून तरी 4 दिवस सुखी राहील, असं पण काव्या त्या बायकांना बोलते आणि बोलते की दुसऱ्याचे संसार म्हणजे काही पेरूची फोड नाही आहे, त्याला मिरची मीठ लावून चाखायची आणि चव घ्यायची.
पूजा तर होणारच, थोडा दम लागेल असं पण ही काव्या आता ह्या बायकांना बोलते. त्यानंतर ह्या बायका ह्या मालिनीला सांगतात की अगं आम्ही काही हे ऐकायला आलो आहेत का इथे? तर मालिनी लगेच त्यांची माफी मागते आणि काव्याला सांगते की काव्या अगं चार चौघात असं वागू नये. तर काव्या बोलते की यांना जमतं का मला बोलायला चार चौघात? ह्या चार चौघांनी आणि ह्या समाजांनी आमच्या आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं आहे आई, तुम्हाला माहीत आहे का? रोज सकाळी उठते आणि ह्या गोष्टींची मला जाणीव होत असते, परंतु माझ्या आयुष्याचं काय होऊन बसलं आहे याचा कधी कुणी विचार केला का? ह्या लोकांमुळेच, फक्त लोकांमुळेच मला आज हे दिवस बघायला मिळाले आहेत. माझ्या मनाची जी अवस्था इतकी वाईट होऊन बसली आहे ना ह्या लोकांमुळेच. त्यामुळे मी असं ठरवलं आहे की मला हे लग्न. तेवढ्यामध्ये आता ही छोटीशी मुलगी तिथे येते आणि ते मंगळसूत्र तिथे आणते आणि काव्याच्या समोर आता नंदिनीच्या हातात ते देते आणि बोलते की मिळालं मंगळसूत्र. तर नंदिनी आता ते मंगळसूत्र तेथे घेऊन आल्यामुळे सर्वांना खूप आनंद होतो. इकडे आता रम्याला तर खूप मोठा धक्का बसतो, कारण ते मंगळसूत्र आता नंदिनीच्या हातात बघितल्यामुळे ते तर रम्याने चोरून ठेवलेलं असतं आणि ते मंगळसूत्र आता नंदिनीने तिथे आणलेलं असतं, ह्या छोट्या मुलीने ते शोधून दिलेलं असतं. रम्या जी असते, रम्या इकडे तिकडे बघू लागते. आता रम्याला टेन्शनच आवरत नसतं. ही वसू आत्या रम्याकडे खूप रागाने बघते आणि तिला बोलते की हळूच काय गं, कुठे ठेवलं होतं बघ, त्यांनी ते मंगळसूत्र मिळवलं. दुसरीकडे आता मालिनीताई विचारतात की कुठे होते मंगळसूत्र? त्यावेळेस इकडे नंदिनीताई बोलते की जाऊ द्या, सापडलं आता कुठं सापडलं ते काही एवढं महत्त्वाचं नाही आहे, त्याचा विचार नाही करायचा, वेळेची आपल्याला पूजा ही वेळेवर करायची आहे असं पण नंदिनी ही मालिनी सांगते. त्यावेळेस इकडे मालिनी आता ते मंगळसूत्र हातात घेतात आणि पार्थला सांगतात की पार्थ, धर हे मंगळसूत्र काव्याच्या गळ्यात घाल. त्यावेळेस इकडे पार्थ आता आपल्या आईजवळ येतो आणि ते मंगळसूत्र आपल्या हातात घेतो. आता ते मंगळसूत्र पार्थ या काव्याच्या गळ्यात घालतो तेव्हा जीवा पण बघत असतो, नंदिनी पण बघत असते आणि इकडे या रम्याला तर खूप त्रास होतो. रम्या खूप रागाने ते काव्याकडे मंगळसूत्र घालताना बघत राहते. आता पार्थ आणि काव्या एकमेकांकडे बघतात. विक्रमदादा बोलतात की चला आता गुरुजी, आपल्याला पूजेला सुरुवात करावी लागणार आहे. तर आता गुरुजी लगेच पूजेसाठी जातात. इकडे काव्या आणि पार्थ हे दोघे एकमेकांच्या जवळ उभे असतात. रम्या आणि मंजू एकमेकींकडे बघत राहतात. समोर इकडे नंदिनी आणि जीवा हे दोघे पूजेला बसलेले असतात. इकडे पार्थ आणि काव्या हे दोघे पूजेला बसलेले असतात. पूजेला सुरुवात झालेली असते. अगदी छान प्रकारे ही पूजा सुरू होते. सुरुवात होते, सर्व जोड्या आपापल्या जवळ बसलेले असतात आणि इकडे नंदिनी आणि जीवा एकमेकांकडे बघतात आणि पार्थ आणि काव्यासुद्धा एकमेकांकडे बघतात. आता पूजा जेव्हा सुरू होते तेव्हा ही नंदिनी आपला हात जीवाच्या हाताला लावते. इकडे काव्या जी असते ती पार्थकडेच बघत राहते आणि इकडे हा जीवा काव्याकडे पण बघत राहतो. तर काव्या हळूच आता ह्या पार्थच्या हाताला हात लावते आणि हे सर्व जीवा पण बघतो. वसू आणि रम्या खूप रागाने त्यांच्याकडे बघत राहतात. प्रकारे ही पूजा पार पडत असते. विक्रमदादा आणि मालिनीताईसुद्धा एकमेकांकडे बघत राहतात आणि गुरुजी हे जे असतात ते मंत्र म्हणत असतात. नंदिनी आणि जीवासुद्धा एकमेकांकडे बघत राहतात. सर्वजण हात जोडून समोर बसलेले असतात आणि आता इकडे घरातील बाकीची मंडळीसुद्धा हात जोडून बसलेली असते. पूजा ही पार पडत असते. बघायला मिळतं की आता इकडे आता रम्या आणि ही नंदिनी जेव्हा किचनमध्ये असतात तेव्हा आता रम्या ही या नंदिनीकडे खूप रागाने बघते, कारण जे मंगळसूत्र ह्या रम्याने चोरलेलं असतं ते नंदिनीला समजलेलं असतं. त्यामुळे नंदिनी ही रम्याला खूप बोलत असते आणि रम्या ही गुपचूप ते सर्व काही ऐकत असते. नंदिनी रम्याला सांगते की तू किती जरी पार्थच्या पाठीमागे राहण्याचा प्रयत्न केला तरी मी तुला कधीच नंदिनी ही पार्थ तुझा होऊन देणार नाही आहे, असं नंदिनी ही रम्याला बोलते आणि रम्या रागानेच तेथून निघून जाते. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये आता ही रम्या जी असते ती आपल्या आईला सांगते की आई, मला ती नंदिनी मोहिते नाही दिसली तर नंदिनी देशमुख दिसली, इतकी मला ती बोलली, असं पण इकडे आता रम्या आता आपल्या आईला सांगत असते. दुसरीकडे आता हा जीवा पार्थ हे एकमेकांना बोलतात की दरवर्षी तर आपण तिघे मिळून ही गुढी उभारायचो, मग ह्यावेळेससुद्धा आपण तिघांनी मिळूनच ही गुढी उभारायची आहे, असं पण हे भाऊ भाऊ एकमेकांना सांगत असतात. परंतु आता जीवा काही ही गुढी या आपल्या पार्थबरोबर उभारायला तयार नसतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या साई मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.